इयत्ता पहिली, बालभारती, विषय गणित. 1 ते 9 अंकांची ओळख व लेखन. 5ची ओळख. 5. 5 फुले, पायाची 5 बोटे, 5 मणी काढ. 1, 2, 3, 4, 5. टोप्या घातलेली बोटे 5, 4 आणि 1 5. हाताला बोटे 5. यश करतो नाच. 5 स्ट्रॉबेरी रंगव. 1, 2, 3, 4, 5. 5 मोसंबी रंगव. 1, 2, 3, 4, 5. 5 पेरू रंगव. 1, 2, 3, 4, 5. पहा, गिरव आणि लिही. 5, 5, 5, 5.